हा, चालेल.
Maharashtra Bazaar Peth यांनी जागतिक महिला दिनाचा हा एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आणि मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल मी अनुजा मॅम आणि कौतिक सरांचं खूप खूप धन्यवाद देते. त्यानंतर किरण सरांचं पण मी खूप आभार मानते. मला लग्नानंतर बाई काय स्ट्रगल करते किंवा किती काय करते याच्याबद्दल मला खरंच अनुभव नाही आहे, तो तर ऑलरेडी मॅमने सांगितला आहे. बट मी एवढंच म्हणेल की आज प्रत्येकाच्या घरात त्यांचा मुलगा मुलगी डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, हाऊसवाईफ असेल, एंटरप्रेनर असेल, बिझनेस वुमन असेल, बिझनेसमॅन असेल, आम्ही आज इथे उभे आहोत ते तुमच्यामुळे. घरातली ती एक बाई सगळ्यांसाठी 24/7 काम करत असते, त्याच्यामुळे आज आम्ही इथे आहोत. आणि 95% बायकांना वाटतं की मी जन्माला येऊन काय केलं, मी फक्त घर सांभाळलं आणि मी फक्त घरातल्यांसाठीच काम करत राहिले, मी त्यांच्यासाठीच सगळं काही करत राहिले. पण नाही, आज तुम्ही आमच्यासाठी एवढं काही केलंय, तुम्ही 24/7 आमची काळजी घेताय, म्हणून आम्ही आज हे सगळं करू शकतोय, इथे उभं राहू शकतोय, बाहेर जाऊन काम करू शकतोय. आणि तुमच्यासारख्या बायकांमुळेच तुमच्याच मुली म्हणजे आम्हाला ही ताकद मिळते आणि आम्ही असं काही मोठं किंवा आमचे स्वप्न पूर्ण करू शकतो. तर त्यामुळे मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानते आणि सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you so much.